आज जो हायकोर्टाचा निकाल आला त्याच्यामध्ये दोन हजार सहाच्या मुंबईमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटातील सर्व आरोपींना निर्दोष मुक्तता मिळालेली आहे. यामध्ये सर्वजण नुसतं पोलीसच गुन्हेगार आहेत म्हणून पोलिसांना दणका, पोलिसांना वाभाडे वगैरे वगैरे हेडिंग्स मी सगळ्या मीडियावरती बघतोय, हे योग्य नाही. खरं तर एकोणीस वर्ष आज या खटल्याला झाली. तेरा ते चौदा वर्षापूर्वी आणि पंधराव्या वर्षी निर्णय आला, हा सेशन्स कोर्टामध्ये चालला आणि सेशन्स कोर्टामध्ये कित्येक विटनेस त्याच्यातले होते, ते विटनेस होस्टाईल झाले होते. काहीच विटनेस आणि सर्कमटान्शियल एव्हिडन्स, परिस्थितीजन्य पुरावा आणि काही टेक्नॉलॉजिकल एव्हिडन्स याच्या माध्यमातून आपण गुन्ह्यांना गुन्हेगारांना दोषसिद्धी देऊ शकलो. आता त्या सबबीवर हायकोर्टामध्ये जाऊन जर त्यांनी पोलीसला दिलेल्या स्टेटमेंट, त्यानंतर कोर्टामध्ये झालेली त्यांची जबानी आणि हायकोर्टामध्ये परत त्यांचं वक्तव्य कसं रेकॉर्ड करून घेतलेलं आहे किंवा रेकॉर्ड केलेल्या वक्तव्याकडे कसं बघितलेलं आहे, तर मला वाटतं प्रत्येक जण खूप वर्षानंतर जर एखादा विटनेस देत असेल तर त्या विटनेसच्या स्टेटमेंटमध्ये अपरिहार्यपणे तफावत ही येतेच. जेव्हा मालेगाव बॉम्बस्फोट एनआयए कडे गेलं तेव्हा पोलिसांनी एटीएस मध्ये जे स्टेटमेंट रेकॉर्ड केले होतं त्याच्यामध्ये पाच ते सहा वर्षामध्ये बऱ्याचशा तफावती निर्माण झाल्या होत्या. त्या तफावती येतात, हा एक ह्युमन फॅक्टर आहे, एक नॅचरल फॅक्टर आहे. आता त्या तफावतीचा फायदा घेऊन वकिलांनी केलेला युक्तिवाद लक्षात घेऊन जर सन्मान्य हायकोर्टाने त्यांना निर्दोष सोडलं असेल तर पुढे त्याचा सुप्रीम कोर्टामध्ये अपील होऊ शकतं, त्याच्यामध्ये पुराव्याची शहानिशा चांगल्या प्रकारे कोर्टासमोर मांडली जाऊ शकते. आणि अशा रीतीनं याच्यामध्ये एक लढाई हारलं म्हणून सगळं हारलं असं होत नाही, पण मूळ कारण लक्षात घ्या. पोलिसांच्या तपासावर अंगुली निर्देश करून त्यांना नावं ठेवण्यापेक्षा जे विटनेसेस आहे, ज्यांची एक व्यक्तिगत नव्हे, सामाजिक नव्हे, राष्ट्रीय जबाबदारी असते, त्यांचं वागणं इथं कसं आहे, त्यांच्या जबान्यांमध्ये तफावत का निर्माण होते आणि तो फॅक्टर कसा पोलिसांच्या अखत्यारीत अजिबात नाही आहे. मला वाटतं आश्चर्य वाटतं की पोलिसांच्या अखत्यारीत नसलेल्या फॅक्टरला, अहो तोच पोलिसांचा तपास आहे ज्याच्यामध्ये सेशन कोर्टाने फाशीची शिक्षा, जन्मठेपेची शिक्षा आरोपींना सुनावलेली आहे आणि आता लगेच पोलिसांचे वाबाडे आणि पोलिसांना दणका वगैरे हे जे शीर्षकच चाललेली आहे ही योग्य नव्हे. पोलीस ही एक संविधानिक यंत्रणा आहे, निकोप काम पोलिसांनी केलेलं आहे. त्या काळचा मी एटीएस मध्ये काम केलेला अधिकारी तुम्हाला सांगतो, निकोप काम पोलिसांनी केलेलं आहे. केवळ पोलिसांनी ते फॉरेन्सिक असो, सर्कमटान्शियल असो, डिजिटल असो, सगळ्या इव्हिडन्सची जुळवणी केली आणि म्हणूनच सेशन्स कोर्टामध्ये दोषसिद्धी होऊ शकल्या, हेही लक्षात ठेवण्यासारखं आहे.